मी रामाचा भक्त व लक्षात ठेव.
नाही.
माझं नाव आहे मारोती.
नाही.
मी रामाचा भक्त हो, माझं नाव आहे मारोती.
हो आहे.
आणि जास्त मस्ती करशील का नाही तर अशी भरून देईल हिरोती.
नाही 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 नाही. भरा भरा कोटे हिरोती भरजा. उगाच हिरोती हिरोती म्हणून राहिले ना, आदत पडली आहे का तुम्हाला हिरोती भरायची?
अरे राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हो. अरे राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हो. अरे लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हो. लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हो. अरे राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हूँ. अरे लंका जला के, हे लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हो. लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हो.
राम भक्त मैं हनुमान सागर मोते हो.
शायर मारोती नाम है मेरा, शायर करना काम है मेरा.
शाहीर मारोती नाम है मेरा, शाहीर करना काम है मेरा.
शायर मारोती नाम है मेरा, शायर करना काम है मेरा.
शाहीर मारोती नाम है मेरा, शाहीर करना काम है मेरा.
अंधेरों को मैं चीर के रख दूं,
काय हा
अंधेरों को मैं चीर के रख दूं, मैं वो ज्योति हूँ.
ज्योती मस्त चिरता हो तुम्ही.
शायर मारोती नाम है मेरा, शायर करना काम है मेरा. अरे अंधेरों को मैं चीर के रख दूं, मैं वो ज्योति हूँ. अरे लंका जला के, अरे लंका जला के, हे लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हूँ. ओ राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हूँ. हे लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ.
राम भक्त मैं हनुमान जी सागर मोते हो, राम भक्त मैं हनुमान जी सागर मोते हो. लंका जला के खाक कर दूं मैं वो मारते हो, लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारते हो.
त्या युगामध्ये तो मारुती होता, त्याने रावणाची लंका जाळली,
होय जाणली.
तो सतयुग होता. या कलियुगा, या आता कलियुग आहे, या कलियुगामध्ये माझा जन्म झाला. हा बिन शेपटीचा मारुती जन्माला आला. आता हा मारुती कोटा आग लावून राहिला
कुठं लावल बघ.
आणि कोटं कोटा हा आग लावून हे सांगता येणार नाही,
हो सांगा
हे सांगता येणार नाही. म्हणून ऐक समोर काय म्हणतो,
सांगा बया.
जाने अपनी मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया.
जाने अपनी मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया.
जाने अपनी मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया.
जाने अपनी मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया.
हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, मैं वो पोथी हूँ. माया नावामध्ये वजन आहे, लक्षात ठेव.
होय.
राजहंस,
हा हंस म्हणजे
राजहंस, तू नाव बदलवलं, तू आपलं नाव कावडा ठेव, कावडा. तुम्ही नाव बदलवून टाका.
होय.
जाने अपनी मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया, हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, मैं वो पोथी हो.
हम्म.
तुझी पूजा तरी करते का कोणी?
नाही ना.
नाही करते का का तुझी पूजा? माय हनुमान चालीसा वाचते ना लोक, त्याच्याशिवाय राहू शकत नाही.
हम्म. नाही ना, खरंच आहे.
हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, मैं वो पोथी हूँ.
अगं बाई.
अरे लंका जला के, अरे लंका जला के खा कर दूंगा मैं वो मारती हूँ. लंका जला के खा कर दूंगा मैं वो मारती हूँ.
हे राम भक्त मैं हनुमान जी बजरंग बली हो, राम भक्त मैं हनुमान सागर मोते हो. हे लंका जला के खाक कर दूंगा वो मारते हो,
हो राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ, लंका जला के खा कर दूंगा मैं वो मारती हूँ, लंका जला के खा कर दूंगा मैं वो मारती हूँ.
राम भक्त मैं हनुमान जी मैं वो मोती हो, राम भक्त मैं हनुमान मैं वो मोती हो, लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारती हूँ, लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारती हूँ.
त्या सतयुगातल्या हनुमानजीने रागाची लंका जाळली, रावणाची नाही, रागाची. हे लक्षात ठेव. आणि हा मारुती
कसं?
हा उपाधीच काम आहे.
नाही नाही,
ह्या मारुतीचं जरा उपाधीच काम आहे.
कोणतं उपाधी काम केलं आजपर्यंत?
मी ना आता शेपूट घरी काढून ठेवली म्हणून, नाहीतर
हो का? असे आणायला पाहिजे होतं शेपूट.
उडू उडू मारला असतं या राजांचं भाऊ.
मा उडू उडू, बापरे, कोटी कोटी मारला.
हो मग आखरीच्या कळव्यामध्ये काय म्हणतो जरा ऐक. गुरु सूर्यभान के महफिल में राम बसा है मेरे दिल में,
गुरु कुर्बान के महफिल में राम बसा है मेरे,
गुरु सूर्यभान के महफिल में राम बसा है मेरे दिल में,
गुरु कुर्बान के महफिल में राम बसा है मेरे.
आंख में गया तो कर दूंगा अंधा, आंख में गया तो कर दूंगा अंधा, मैं वो हीरोती हूँ.
माय,
परसाडवाल्या भाऊले माहित आहे
कोणती होई होती भिवापूरवाली तर नाव
नाही, त्या परसाड भावाला परसाडवाल्या भाऊले माहित आहे का मारुती का चीज आहे.
काय? हा माहित आहे.
याच्या वाटी नाही जाऊ रे भाऊ.
हो ना.
गुरु सूर्यभान के महफिल में राम बसा है मेरे दिल में, आंख में गया तो कर दूंगा अंधा, मैं वो हीरोती हूँ.
हा.
लंका जला के, अरे लंका जला के खा कर दूंगा मैं वो मारती हूँ, लंका जला के खा कर दूंगा मैं वो मारती हूँ. या ठिकाणी आमचा राऊंड समाप्त झाला. मान्यवर राजहंस शाहीर येथील आपल्या कार्यक्रमाला सुरुवात.